गडचांदूरमध्ये पाहत आहोत आपण, डुकराची समस्या भरपूर दिवसापासून गडचांदूरमध्ये आहेच, पण कसं आहे ते ह्याच वेळेला आपल्या कोरोनाची महामारीसुद्धा आलेली आहे, त्याच्यामुळे थोडंफार लक्ष इकडं तिकडं होत आहे, इकडं अर्धं अर्धं तिकडं, त्याच्यामुळे हे काही डुकरं पकडाचं मोहीम आम्ही ह्या 2-3 दिवसापासून चालू केला आहे. तरी आम्ही हे येते ह्या 8 ते 10 दिवसामध्ये तो पूर्ण करेल आणि कायमस्वरूपी डुकरापासून गडचांदूरला मुक्त करेल. आणि गडचांदूरवासियांना एवढी जे डुकराबद्दल आणि ढोराबद्दल जेवढं सहन करावं लागत आहे त्याबद्दल मी त्यांची माफी मागतो आणि त्यांनी आम्हाला सहकार्य करावं आणि ह्याच पद्धतीने आम्ही पूर्ण काम करू. आणि नगराध्यक्ष मी आणि आमचे सभापतीगण आणि आमचे नगरसेवक आणि सर्व नगरसेविका यांनी सर्वांनी मिळून आम्ही हे कर्मचाऱ्याला सांगून आणि हे डुकरं पकडाचे काम चालू आहे आणि यासाठी हे 8 ते 10 दिवसामध्ये पूर्णपणे कायमस्वरूपी होणार.
मी अरविंद डोहे, नगरसेवक गडचांदूर. शहरामध्ये डुकरांचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. अनेकदा प्रशासनाला अनेक नागरिकांनी तक्रार करूनही त्याकडे प्रशासनाचे सर्रास दुर्लक्ष होत आहे. दिनांक 2/7/2020ला शहराच्या आरोग्य सभापती माननीय जयश्रीताई ताकसांडे यांनी 8 दिवसातच आम्ही डुकरांची समस्या कायमस्वरूपी सोडवू अशा प्रकारचे व्हॉट्सअपच्या माध्यमातून जनतेला आवाहन केलं होतं, परंतु 8 ते 10 दिवस होऊनही कुठल्या प्रकारची समस्या मार्गी लागली नाही व त्यांनी दिलेलं आश्वासन पूर्णपणे फोल ठरलं. काल शहराचे उपाध्यक्ष माननीय शरदभाऊ जोगी यांनी जनतेला आवाहन केलं की कोरोनाचं महामारीचं संकट असल्याने आरोग्य विभागाचे पूर्णपणे कर्मचारी त्या कामात लागले आहे, त्यामुळे आम्ही डुक्कर पकडू शकलो नाही, परंतु येत्या 8 दिवसातच डुकरे पकडून डुकराची कायमस्वरूपी समस्या मार्गी लावू अशा प्रकारचे जटा टीव्हीला मुलाखतीत त्यांनी सांगितलं.
मला सांगायचं आहे, उपाध्यक्ष साहेब, डुकर पकडण्याचे काम आपल्या नगर परिषदचे आरोग्य विभागाचे कुठले कर्मचारी करत नसून आपल्या नगर परिषदेतून डुकर पकडण्याकरिता रीतसर ठेका दिलेला आहे व त्या ठेकेदाराकडून काम आपल्याला करून घ्यायचं आहे. परंतु खेदाची बाब हे आहे की आपले कुणीही प्रशासनामध्ये किंवा ठेकेदार कुठल्या प्रकारचे काम ऐकत नाही, त्यांच्यावर आपली कुठली वचक राहिलेली नाही व आपण दिलेले 8 दिवसाचे आश्वासन हे सुद्धा फोल ठरतील असे मला वाटते.